नगरपालिका निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळेल, माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी. बिहार निवडणुकीत भाजपला एनडीएला घवघवीत यशाबद्दल लोह्यात भाजपच्या वतीनं जल्लोष. लोहा प्रतिनिधी संग्राम चव्हाण. बिहारला ज्याप्रमाणे यश मिळाले त्याप्रमाणेच लोहा नगरपालिका निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळेल. बिहार विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा एनडीएला घवघवीत यश मिळाल्याबद्दल लोह्यात भाजपच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी बोलत होते. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा एनडीएला घवघवीत यश मिळाल्याबद्दल लोहा शहरात भाजपच्या वतीनं जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे लोहा शहर मंडळ अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी, ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते पुंडलिकराव पाटील बोरगावकर, नागनाथ पाटील चुडावकर, मिलिंद पाटील पवार, माननीय नगरसेवक माजी नगरसेवक संदीप दमकोडवार, माजी नगरसेवक नबी शेख, माजी नगरसेवक युवराज वाघमारे, लक्ष्मण फुलवरे, सचिन सूर्यवंशी, वैभव हाके, गजानन गुंठे कराडे, किरण डोईफोडे, सतीश मोरे, गोविंद वड, पिनू चुडावकर, गुलाम नबी, बाळासाहेब कतुरे, विनायक चंदलवाड, आशिष व्यवहारे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना भाजपचे लोहा मंडळ अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी म्हणाले की, बिहारच्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास व्यक्त करीत विकासाला मतदान केलं आहे. त्याचप्रमाणे लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीत ही जनता भारतीय जनता पार्टीला भरभरून जनादेश देईल व लोहा नगरपालिकेवर पुन्हा भाजपची सत्ता येईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नांदेड जिल्ह्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी केलेल्या विकास कामांची व आम्ही 5 वर्षात केलेल्या विकास कामांची पावती लोहा शहराची सुज्ञान जनता नक्की देईल, असा विश्वास माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांनी व्यक्त केला.